नमस्कार मित्रांनो, परीक्षेला नेहमी येणारा प्रश्न या सिरीज मधला हा अतिशय महत्वाचा प्रश्न आहे. ही व्हिडिओ क्रमांक आपल्याकडे आहे चौतीस आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण संभाव्यता प्रकरणातला एक महत्वाचा प्रश्न बघणार आहोत. वेगवेगळ्या फुग्यांचा जो प्रश्न असतो, लाल फुगे, निळे फुगे, हिरवे फुगे, या प्रकारचा एक प्रश्न आपल्याला येत राहतो. तर या प्रश्नावर आपण चर्चा करणार आहोत. तर जाऊयात पटकन पुढं. पुढे जाण्याच्या अगोदर एक महत्वाचा मुद्दा मित्रांनो लक्षात घ्या की जर तुम्हाला गणित विषय जर अवघड जात असेल, गणित भाग एक दोन, तर काळजी करायची काही गरज नाहीये. तुमच्यासाठी आपण आपल्या ॲपवरती, ॲपचं नाव आहे Creative Math Marathi, या आपल्या ॲपवरती आपण एक स्पेशल कोर्स बनवलेला आहे. या कोर्समध्ये काय केलंय, गणित भाग एक आणि दोनच्या प्रत्येक प्रकरणावर आपण तीन ते चार व्हिडिओज बनवले आहेत आणि या व्हिडिओमध्ये आपण प्रत्येक प्रकरणातले महत्वाचे सूत्र, गुणधर्म, संकल्पना यावर चर्चा केली. त्याचबरोबर या प्रकरणांवर आधारित बोर्डाच्या परीक्षेला आलेले आतापर्यंतचे सगळे प्रश्न बघितलेत. त्याचबरोबर दोन हजार सव्वीसच्या बोर्डाच्या परीक्षेला नेमके कशा प्रकारचे प्रश्न येऊ शकतात यावर सुद्धा चर्चा केलेली आहे. तर हा कोर्स तुम्ही परचेस करू शकताय फक्त एकोणपन्नास रुपयामध्ये. यामध्ये लाईव्ह लेक्चर पण असतात आपले रेग्युलर, त्याच्यामध्ये पण आपण इम्पॉर्टंट प्रश्नांवर चर्चा करत असतो, महत्वाच्या Notes तुम्हाला मिळतील. तर या सगळ्या गोष्टी मिळतील आपल्या ॲपवर. ॲपचं नाव आहे Creative Math Marathi. व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे किंवा प्ले स्टोअरला जाऊन तुम्ही Creative Maths Marathi app download करू शकताय आणि फक्त एकोणपन्नास रुपयामध्ये तुम्ही लाईव्ह लेक्चर्स आणि बऱ्याचशा गोष्टी बघू शकताय. तर हा ॲप तुम्ही नंतर परचेस करू शकताय आत्ताची व्हिडिओ झाल्यानंतर. तर आता बघा या ठिकाणी आपण हा जो प्रश्न आहे जरा समजून घेऊयात. बघा प्रश्न हा जो आहे, बघा फुगेवाला आहे एक, तो फुगेवाला काय करतोय, तीन दोन लाल, तीन निळे आणि चार हिरवे अशा रंगीत फुग्यातील एक फुगा प्रणालीला यादृच्छिक पद्धतीने द्यायचा आहे. बाबा प्रणालीला यांच्यातला एक फुगा द्यायचा आहे. तर या ठिकाणी आपल्याला याची संभाव्यता काढायची आहे. तर खालील घटनांची संभाव्यता काढा. तर आता खालील घटनांची संभाव्यता काढत असताना अगोदर आपल्याला नमुना अवकाश काढता आलं पाहिजे. तर नमुना अवकाश लिहायचा आहे सावकाश. तर आता हा नमुना अवकाश लिहिताना इथं काय आहे, लाल फुगे आहेत. मग इथं बघा लाल फुगे आपण या ठिकाणी म्हणू लाल फुगे. लाल फुगे किती आहेत बाबा आपल्याकडं, लाल फुग्याला आपण आर वन आर टू म्हणू कारण दोनच आहेत. त्याच्यानंतर निळे फुगे, निळे फुगे आपल्याकडे किती आहेत, निळे फुगे आपल्याकडे आहेत तीन आहेत, तीन आहेत म्हणून त्याला आपण बी वन बी टू आणि बी थ्री म्हणू. ओके. आणि त्याच्यानंतर हिरवे फुगे जे आहेत ते जरा जास्त आहेत, हिरवे फुगे चार आहेत, हिरवे फुगे आपल्याकडे चार आहेत, त्याला आपण G one G two G three आणि जी फोर म्हणू. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण हे फुगे आपण लिहिले, म्हणजे लाल फुगे, निळे फुगे, हिरवे फुगे. लाल फुगे दोन आहेत म्हणून आर वन आर टू, निळे फुगे तीन आहेत, तीन आहेत म्हणून B one B two B three आणि हिरवे फुगे चार आहेत म्हणून G one G two G three G four. आता नमुना अवकाश लिहिताना आपण काय करू, नमुना अवकाशमध्ये या सगळ्यांना लिहू. आर वन लिहा, आर टू लिहा, B one B two B three, त्याच्यानंतर G one G two G three G four झालं. आता इथे नंबर ऑफ एस बरोबर किती असणार आहे बाबा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ. नंबर ऑफ एस बरोबर माझ्याकडे या ठिकाणी आलेला आहे नऊ. आता हा नमुना अवकाश काढल्यानंतर आपल्याला घटना लिहायच्यात. आता या घटनांच्या संभाव्यता काढायच्या. त्याच्यातली जी पहिली घटना आहे त्या पहिल्या घटनेला आपण म्हणू घटना ए. आता घटना ए आपल्याकडे काय, तर मिळालेला फुगा लाल असणे, मिळालेला फुगा मिळालेला फुगा लाल असणे, मिळालेला फुगा लाल असणे, फुगा लाल असणे. आता लाल फुगा या ठिकाणी आपण बघूयात, लाल फुगा असणे. लाल फुगा कोणता आहे याच्यामध्ये? इथे बघा, इथे लाल फुगा म्हणजे बघा आर वन आणि आर टू या दोन ठिकाणी येतो. म्हणजे तुम्ही इथं काय लिहू शकताय, फक्त आर वन आणि आर टू. घटना ए मध्ये आपल्याला लिहायचं आहे आर वन नंतर कॉमा देऊन आर टू झालं. मग आता नंबर ऑफ ए जर आपण बघितलं तर आपल्याकडे दोन आहे. नंबर ऑफ ए किती? दोन आहे. झालं, नंबर ऑफ ए काढलं. आता मला काय करायचंय, नंबर ऑफ ए काढल्यानंतर याची संभाव्यता काढायची. संभाव्यता काढण्यासाठी P of A, P of A काढायचं सूत्र नंबर ऑफ ए भागिले नंबर ऑफ एस. ठीक आहे, नंबर ऑफ ए किती? दोन आहे. मग या ठिकाणी लिहा दोन भागिले नंबर ऑफ एस आपल्याकडे नऊ आहे, मग या ठिकाणी लिहिलं नऊ. झालं. आता घटना बी, घटना बी आपण समजून घेऊयात बाबा. घटना बी काय? घटना बी आहे मिळालेला फुगा निळा असणे. मग इथं लिहायचं मिळालेला फुगा, मिळालेला फुगा निळा असणे, फुगा निळा असणे, निळा असणे. ओके, आता निळा फुगा या ठिकाणी म्हणजे काय बाबा? निळा फुगा, फुगा म्हणजे blue. Okay, B one B two B three वगैरे हे फुगे. निळा फुगा कुठे इथं बघा, बी वन आहे, बी टू आहे, बी थ्री आहे, तीन आहे. मग त्या तिघांना इथं लिहून टाकायचं B one B two B three. B one लिहा कॉमा बी टू लिहा कॉमा बी थ्री लिहा, B one B two B three. मग नंबर ऑफ बी माझ्याकडे किती आला? नंबर ऑफ बी आला तीन. नंबर ऑफ बी बरोबर तीन. आता याची संभाव्यता काढायची आहे. संभाव्यता म्हणजे P of B. P of B काढायचं सूत्र काय? नंबर ऑफ बी भागिले number of S. Number of B आपल्याकडे किती आले बाबा? तीन आले, आणि भागिले नंबर ऑफ एस आपल्याकडे नऊ आले. मग तीन एके तीन, तीन त्रिक नऊ. तर अशा प्रकारे आपल्याकडे काय आले? एक छेद तीन आले ही संभाव्यता. तर बघा मित्रांनो, आता या संभाव्यता आपण अशा प्रकारे काढू शकतो. आता याच्यामध्ये एक गडबड आहे. याच्यामध्ये मी तुम्हाला सांगतो, परीक्षेला दोन लाल, तीन निळे आणि चार हिरवे जे आहेत ना, याच्या ऐवजी थोडंसं वेगळे, तीनच्या ऐवजी दोनच्या ऐवजी तीन या ठिकाणी लाल करतील, चार लाल करतील, दोन निळे, पाच हिरवे असं येऊ शकतं. किंवा एखादा रंग बदलू शकतो, हिरव्याच्या ऐवजी पांढरं येऊ शकतो. आणि इथं जे फुगे आहेत ना फुगे, या फुग्याच्या ऐवजी तुम्हाला पेन येऊ शकतो. तीन लाल, चार पिवळे, पाच हिरवे पेन असेल. किंवा चेंडू सुद्धा शब्द येऊ शकतो, तीन निळे चेंडू, चार हिरवे चेंडू, पाच पिवळे चेंडू. किंवा चष्मा येऊ शकतो, दोन पिवळे निळे चष्मे आहेत, दोन काळे चष्मे आहेत, तीन पिवळे चष्मे आहेत. टोप्या येऊ शकतो, चार टोप चार लाल टोप्या आहेत, पाच निळ्या टोप्या आहेत, दोन काळ्या टोप्या आहेत. चॉकलेट येऊ शकतं, दोन चॉकलेट स्ट्रॉबेरीचे, चार चॉकलेट पेपरमिंटचे आहेत, पाच चॉकलेट अमुक अमुक प्रकारचे आहेत. तर अशा प्रकारे इथं हा प्रश्न वेगवेगळ्या पद्धतीने तुम्हाला विचारला जाऊ शकतो आणि असा आपल्याला हा प्रश्न सोडवता आला पाहिजे. ठीक आहे, तर बघा मित्रांनो, आजच्या या चर्चेमध्ये इथं थांबू, पण थांबण्याच्या अगोदर एक सगळ्यात महत्वाची गोष्ट लक्षात घ्या.
की गणितामध्ये आणि इतर सगळ्या विषयांमध्ये जर तुम्हाला चांगले मार्क मिळवायचे असतील तर आपला चांगला सराव होणं गरजेचं आहे आणि या चांगल्या सरावासाठी आपल्याकडे प्रश्नपत्रिका असणं गरजेचं आहे. प्रत्येक विषयाच्या निदान पाच पाच प्रश्नपत्रिका आपण सोडवल्या पाहिजेत. आता ह्या प्रश्नपत्रिका जर तुमच्याकडे नसतील तर काळजी करू नका, या प्रश्नपत्रिकाला तुम्हाला मिळतील आपल्या वेबसाईटवरती फ्रीमध्ये या प्रश्नपत्रिका तुम्हाला मिळतील. तर ह्या प्रश्नपत्रिका कशा प्रकारे तुम्ही फ्रीमध्ये डाउनलोड करू शकता वेबसाईटवरून आपल्या, आणि इम्पॉर्टंट Notes, सगळ्या विषयांच्या इम्पॉर्टंट Notes सुद्धा तुम्हाला डाउनलोड करता येतील. तर आता ह्या प्रश्नपत्रिका आणि Notes कशा डाउनलोड करायच्या यासाठी आपण जाऊयात आपल्या कॉम्प्युटरच्या स्क्रीनवरती. तर कॉम्प्युटरच्या स्क्रीनवरती जाऊन आपण बघूयात कशा प्रकारे या सगळ्या गोष्टी तुम्ही डाउनलोड करू शकताय. यासाठी आता आपण गुगलवरती जाऊ. चला पटकन जाऊयात गुगलवर. तर नमस्कार मित्रांनो, जर तुम्हाला सगळ्या विषयांच्या जर का इम्पॉर्टंट Notes हव्या असतील, त्याचबरोबर सगळ्या विषयांच्या तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका हव्या असतील आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेल्या, तर तुम्हाला गुगलला जाऊन फक्त टाईप करायचंय जुन्या प्रश्नपत्रिका. ओके, जुन्या प्रश्नपत्रिका असं टाईप करायचंय. जुन्या प्रश्नपत्रिका ज्यावेळेस तुम्ही टाईप कराल त्यावेळेस तुम्हाला इथे बघा Creative Math Marathi ही वेबसाईट तुम्हाला इथे दिसेल. यावरती आपल्याला जुन्या प्रश्नपत्रिकांवर क्लिक करायचंय. इथे जर तुम्ही क्लिक कराल तर इथे बघा खाली तुम्हाला प्रश्नपत्रिका आहे, सर्व विषयाच्या मराठीच्या प्रश्नपत्रिका आहे, इंग्रजीच्या आहे. तर इथून तुम्ही प्रश्नपत्रिका डाउनलोड करू शकता. जसं तुम्ही मराठीवर क्लिक केलं ना तर तुम्हाला या ठिकाणी इथं मराठीच्या सगळ्या विषयांच्या प्रश्नपत्रिका मिळतील. बघा इथे सगळ्या वर्षांच्या आतापर्यंत आलेल्या. तुम्ही मार्च दोन हजार चोवीसला क्लिक केलं की मार्च दोन हजार चोवीसची प्रश्नपत्रिका मिळेल. मार्च दोन हजार तेवीसला क्लिक केलं की मार्च दोन हजार तेवीसला ज्या प्रश्नपत्रिकेवर क्लिक करेल ती प्रश्नपत्रिका तुम्हाला इथे मिळेल आणि ही प्रश्नपत्रिका तुम्ही डाउनलोड करू शकता तुमच्या मोबाईलमध्ये फ्रीमध्ये. आता जर तुम्हाला सगळ्या विषयांच्या Notes हव्या असतील तर इथे वरती बघा, इथे नोट्सचा ऑप्शन आहे. आता हा तुम्हाला मोबाईलमध्ये दिसणार नाही. मोबाईलमध्ये हे अशा प्रकारे आडवा इंटरफेस नाही दिसणार. मोबाईलवर तुम्हाला उजव्या बाजूला तीन आडव्या रेषा असतील बघा निळ्या जांभळ्या रंगामध्ये. त्या तीन आडव्या रेषांवर क्लिक केलं की तुम्हाला Notes दिसेल आणि या नोट्सवर क्लिक केल्यावर तुम्ही I am P नोट्सवरती यायचंय. I am P नोट्सवर क्लिक केलं की तुम्हाला सगळ्या विषयांच्या इम्पॉर्टंट Notes तुम्हाला इथे मिळतील बऱ्याचशा, म्हणजे गणित आहे, इंग्लिश आहे, मराठी, हिंदी, विज्ञान एक, विज्ञान दोन. तर या इम्पॉर्टंट नोट्सवर तुम्ही जर क्लिक केलं की तुम्हाला या Notes डाउनलोड करता येईल. जसं की तुम्ही मराठीवर क्लिक केलं, विज्ञान भाग एक दोन वरती क्लिक केलं तर तुम्हाला विज्ञान भाग एक आणि दोनच्या Notes मिळतील. मग याच्यामध्ये बघा तुम्हाला कारणे द्याच्या Notes आहेत, कारणे द्यावर क्लिक केलं की तुम्हाला कारणे द्या मिळतील इम्पॉर्टंट अशी. तर बऱ्याचशा Notes आहेत. तर तुम्ही गुगलवरती जा, जुन्या प्रश्नपत्रिका टाईप करा आणि या सगळ्या Notes ज्या आहेत त्या डाउनलोड करून घ्या. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद.